नाभिक समाजाच्या कार्य समितीवर पहिल्यांदाच महिलांची निवड करण्यात आली आहे. श्रीवास्तव नाभिक समाजाच्या कार्यकारिणीवर यंदा पहिल्यांदाच महिलांनाही स्थान देण्यात आले आहे. समाजसेवा प्रतिष्ठानने हा निर्णय घेतला. महिला अध्यक्षपदी साधना हिरापुरे तर युवा अध्यक्षपदी विशाल मालतुमकर यांची निवड झाली. समाज बांधवांच्या पैशांची उधळपट्टी होऊ नये यासाठी कार्यक्रम टाळावेत, यातून होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य हे घरपोच करण्याचा निर्णय घेण्यात आला. समाजसेवेची आवड असलेल्या तरुणांची युवा कार्यसमिती, सजग महिलांची महिला कार्यसमिती तर ज्येष्ठ मंडळींची सल्लागार समिती गठीत करण्यात आली. तर युवा अध्यक्षपदी विशाल मालतुमकर, सचिवपदी किशोर कोडपाक, उपाध्यक्ष सतीश मालतुमकर, निमंत्रक शशांक मॅकलवार, विजय सरदनकर, श्याम दोंतुल, पृथ्वीराज काळे, कोषाध्यक्ष श्रीकांत शेडम, महिला कार्यसमिती अध्यक्षा साधना हिरापुरे, महिला संघटक वनिता मालतुमकर, महिला समन्वयक वैशाली एकेली, सेवा कार्यसमिती प्रमुख राजकुमार मालतुमकर, कार्याध्यक्ष गोवर्धन कोडपाक, कार्यवाह ज्ञानेश्वर सरदनकर यांची निवड करण्यात आली.